आम्ही भारताचे लोक, भारताचे एक, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष.
विजय असो.
भारतीय संविधानाच्या या संविधान रथाचं आगमन आपल्या करंभाड या गावी झालेलं आहे आणि या ठिकाणी
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आपल्या भारताचं संपूर्ण जगामध्ये नाव लौकिक केलेलं आहे.
जय महाराष्ट्र मित्रांनो. तर आमच्या करंभाड गावामध्ये भारतीय संविधान यांचा रथ येत आहे. तर आमच्या ग्रामपंचायत या ठिकाणी सगळे सदस्य, ग्रामपंचायत सरपंच, सगळे लोक या ठिकाणी आहे. भारतीय संविधानाची प्रत या ठिकाणी वाचल्या जाईल आणि सगळी शपथ घेणार आहे आणि सगळे गावकरी मंडळी या ठिकाणी आहे. तर आता थोड्याच वेळात रथ येणार आहे. आम्ही त्यांचं स्वागत करणार आहोत. तुम्हाला दाखवतो आमचा करंभाड गावामध्ये कसा जल्लोष होतो आणि त्या स्वागत होतो.
47ला स्वतंत्र झाला. सदस्य संख्या 70वर आली.
विजय असो.
सभेला मदत व्हावी म्हणून
अमर रहे, अमर रहे.
15 इतर समित्या स्थापन केल्या गेल्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
दिनांक 29 ऑगस्ट 1947ला या समितीची स्थापना झाली व एकमताने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अध्यक्ष म्हणून निवडले गेले. फाळणीमुळे बंगालमुळे व देश समर्पणामुळे या समितीचे कार्य मात्र शेवटपर्यंत सुरूच राहिले. संविधान निर्माणाची प्रमुख जबाबदारी या समितीची व बाबासाहेबांची होती. संविधान मसुदा 21 फेब्रुवारी 1948ला सादर झाली. 8 महिन्यांसाठी सूचना हरकती लोकांसमोर ठेवण्यात आल्या. दुसरा मसुदा 26 ऑक्टोबर 1948ला व अंतिम मसुदा 4 नोव्हेंबर 1948ला सादर झाल्या. पहिले वाचन 4 नोव्हेंबर 1948ला सुरू झाले. दुसरे वाचन दिनांक 15 नोव्हेंबर 19. एकूण 7053 सूचना सुधारणा आल्या.
ग्रामपंचायत करंभाड या ठिकाणी संविधान प्रत वाचत आहे आणि प्रतिज्ञा सगळे प्रथागत विद्यालयाचे विद्यार्थी, आमचे गावकरी मंडळी, सरपंच, सगळे सदस्यगण.
आम्ही भारताचे लोक, भारताचे एक, सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकांस समान अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य दर्जाची आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आजच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत. संविधानाचा, आंबेडकरांचा.
त्या भरोशावर आपण आपल्या भारताचं संपूर्ण जगामध्ये नाव लौकिक केलेलं आहे. समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय याच्या संविधानाचं रथ येणं हे आपल्यासाठी फार गौरवास्पद गोष्ट आहे. आपण त्याचा सन्मान करायलाच पाहिजे. आपण सर्वांनी त्या ठिकाणी आचरण करायला. धन्यवाद. भारतीय संविधान अमर रहे, अमर रहे, अमर रहे. भारतीय संविधानाचा विजय असो, विजय असो, विजय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, विजय असो, विजय असो.
या ठिकाणी पारशिवनी तालुक्याचे तहसीलदार साहेब या ठिकाणी पोहोचले आहे करंभाड गावात. ते सुद्धा या ठिकाणी रथ यांचं स्वागत करणार आहे.
आपलं अल्पसं मनोगत सदर बाबतीत करावं असं त्यांना.
आपण ग्रामपंचायतच्या वतीनं, पंचायत समितीच्या वतीनं या ठिकाणी संविधान रथाचं आपण स्वागत करूया. आपण सर्वांना माहिती आहे की आपल्या जे आपण अमृत महोत्सवी वर्ष आज या ठिकाणी साजरा करत आहोत. 75 वर्षाच्या वर आपल्या या संविधानाला झालेलं आहे. 26 नोव्हेंबर 1949ला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहून आपल्या देशाला अर्पण केली होती आणि 1950 पासून, 26 जानेवारी 1950 पासून आपण आताच 26 जानेवारीचा कार्यक्रम साजरा केलेला आहे. तर देशाला अर्पण केली आणि या घटनेमध्ये जसं आपल्या भारत देशाला स्वतंत्रता मिळाली आणि मग स्वतंत्रता मिळाली आणि हा देश कोणाच्या हातात द्यायचा असं त्या ठिकाणी सर्व जे तत्कालीन आपले महामानव डॉक्टर राजेंद्र प्रसाद साहेब, नेहरू, पंडित जवाहरलाल नेहरू साहेब, सरदार वल्लभभाई पटेल साहेब, हे जे त्या ठिकाणची त्यावेळेची जी मंडळी होती, मसुदा समितीचे सर्व त्या ठिकाणी मंडळी, हे सर्व त्या ठिकाणी राहून आता देश कोणाच्या हातात द्यायचा, कशा पद्धतीने करायचा, सर्व त्या ठिकाणी उहापोह झाला. आणि मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ही घटना लिहिली आणि देशाला अर्पण झाली. आज ही घटना आहे म्हणून आज आपला भारत देश हा एक संघ आहे, नाहीतर आपण विविध जाती धर्मामध्ये आपण भारत देशामध्ये सगळे लोक राहतो आहे. आणि या घटनेमध्ये जे 395 कलमा आहेत, त्या सर्व कलमा प्रत्येक शिक्षणाचा अधिकार तेवढ्याच प्रमाणात आहे, स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय. आज तुम्हाला मला सांगा या ठिकाणी की स्वतंत्रता या देशामध्ये कोणाला पाहिजे नाही, किंवा न्याय कोणाला पाहिजे नाही, किंवा बंधुता, बंधुभावाने कोण या देशामध्ये राहू इच्छित नाही. तर स्वतंत्र, समता आणि समानता, कोणाला समानता पाहिजे नाही. तर हे जे काही ब्रीदवाक्य आहेत किंवा जे हे मुख्य या संविधानाच्या प्रस्ताविकेमधले जे चार जे आधारस्तंभ आहेत, ते बाबासाहेबांनी याच्यामध्ये लिहून या भारत देशामधल्या सर्वच लोकांना ते अर्पण केलेली आहे घटना. आपण या घटनेला, या घटनेप्रमाणे आपण चालायला पाहिजे आणि घटना आपण वाचायला पाहिजे. आज खूप खूप कमी लोकांना माहित आहे की भारताची राज्यघटना ही कशा पद्धतीची आहे, काय आहे, हे सुद्धा लोकांना माहित नाही. तसं या ठिकाणी दिलेलं आहे की कलम 19 दिलेला आहे स्वातंत्र्याचा हक्क, कलम 17 दिला अस्पृश्यतेचा अंत, कलम 15 दिलेला आहे धर्म, जात, भेदभाव, प्रतिबंध.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.